श्री शिवाय नमस्तुभ्यम नंदनगरीच्या परिसराच्या तालुक्याच्या जिल्ह्याच्या जनतेला मी आमंत्रित करतो की आज नंदुरबार शहरामध्ये शिवधाम उद्यामाची आपण निर्मिती करतो आहोत आणि एक अभूतपूर्व सोहळा उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी नंदनगरीमध्ये होणार आहे नंदनगरीमध्ये उद्या संध्याकाळी सहा वाजेनंतर शिवाची आरती जनते कुनी मुठा नाई, कुनी नाई, सर्व जनतेच्या साक्षीने कोणी मोठा नाही कोणी लहान नाही सर्व लोकांच्या सहभागातून आपण एक आगळा वेगळा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करतो आहोत उद्याचा आतिषबाजी होणार आहे लाईटिंगची व्यवस्था आहे आणि उद्या, उद्या संध्याकाळी हा कार्यक्रम झाल्यानंतर परवा सत्तावीस तारखेला संध्याकाळी परत मध्य प्रदेशचेच एक परमपूज्य पंडितजी इथं येतील शिवची पूजा अर्चा आणि भस्म आरती करतील नंदनगरीच्या जनतेच्या साक्षीने तोही कार्यक्रम होणार आहे ज्यांना पूजेमध्ये सहभागी व्हायचा असेल त्यांना ते सहभागी सुद्धा करून घेणार आहेत आणि त्याच्यानंतर अठ्ठावीस तारखेला सकाळी नऊ वाजेपासून रुद्राक्षाचं वाटप आपण करणार आहोत आज आपण महाकाल उज्जैन येथे आज रुद्राक्षांचा अभिषेक केला आणि तो रुद्राक्षांचा अभिषेक करून सर्व रुद्राक्ष एक